सिंधुदुर्ग शिवसेनेचे नेते अतुल रावराणे यांनी आपल्या पदाचा राजीनामा ओरोस येथे झालेल्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये शिवसेना सचिव विनायक राऊत, जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांच्याकडे सुपूर्द केला आहे. आधीच सिंधुदुर्ग जिल्ह्यात दुरावस्था झालेल्या उबाठा सेनेला हा मोठा धक्का मानला जात आहे. भाजपाचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेस SP गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्याशी घनिष्ठ संबंध असलेले अतुल रावराणे हे पुढे कोणता राजकीय निर्णय घेणार, कोणत्या पक्षात प्रवेश करणार याचीच सध्या मोठी उत्सुकता आहे. विधानसभा निवडणुकीच्या नंतर तळ कोकणामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला अखेरची घरघर लागली की काय अशी शंका येऊ लागली आहे. कारण बघितलं तर मोठमोठे नेते, माजी पदाधिकारी पक्ष सोडून जाऊ लागलेले आहेत. त्यातच सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सहसंपर्क असलेले स्थानिक सिंधुदुर्ग शिवसेनेचे नेते अतुल रावराणे यांनी सुद्धा उबाठा शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केलेला आहे. आपल्यासोबत आहेत स्वतः अतुलजी रावराणे. अतुलजी, काय सांगाल? आम्हाला बातमी अशी समजलेली आहे की आपण आता शिवसेना उबाठा पक्षाचा आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे.
राजन, माझ्यासाठी हे नक्कीच अतिशय त्रासदायक आहे, वेदनादायी आहे की एखाद्या पक्षामध्ये ज्याला आपण एवढे वर्ष काम करतो त्या तो पक्ष आणि ते सहकारी, पण ह्या काय आत्ताची परिस्थिती अशी आहे की कार्यकर्त्यांच्या भावना एवढ्या तीव्र आहेत. जे मी विधानसभेच्या नंतर आम्ही फिरलो त्यात कार्यकर्त्यांच्या भावना ज्या तीव्र आहेत आणि कार्यकर्त्यांचं जे म्हणणं आहे की आम्हाला आमच्या मागे वाली कोण नाही, ज्या पद्धतीने आम्ही सर्व पदाधिकारी म्हणून आम्ही व्यासपीठावर बसतो त्यांच्यात जर एक वाक्यता नसेल आणि त्यांच्यात जर गटबाजी असेल आणि कोण जर आपला पक्ष मीच पक्षाचा मालक म्हणून जर मनमानी करत असेल आणि त्याच्यामुळे जर कार्यकर्ता जर तो कुठेतरी जो प्रामाणिकपणे काम करतोय कार्यकर्ता जो बिचारा आपलं स्वतःची शेती, घरचे व्यवसाय सांभाळून पक्षाशी एकनिष्ठपणे काम करतोय, त्या कार्यकर्त्याला कुठेतरी बळ देणं गरजेचं असताना जर आपण त्याच्यामध्ये जर गटबाजीचं रूपांतर होत असेल आणि त्याला कुठेतरी साईडला फेकला जात असेल, त्याच्यावर जर अन्याय होत असेल, तर त्याच्यापेक्षा त्या गटबाजीला आपण खतपाणी घालण्यापेक्षा आपण कुठेतरी स्वतःच थांबलेलं बरं. आणि अशा परिस्थितीत काम करणं माझ्यासारख्या तरी कार्यकर्त्याला योग्य वाटलं नाही. त्याच्यामुळे मी
अतुलजी, बघितलं तर आपण आता असं म्हटलं की गटबाजी ही स्थानिक नेत्यांमधली होती. आपला रोख नेमका कोणावरती आहे? जर बघितलं तर स्थानिक नेते म्हटल्यानंतर इथं बघितलं तर शिवसेनेचे सचिव माजी खासदार विनायक राऊत असतील, माजी आमदार वैभव नाईक हे असतील म्हणा, किंवा नेमका रोख कोणावरती आपला?
शिवसेना पक्षामध्ये खासदार विनायक राऊत, संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर ही दोन्ही नेते मंडळी ही बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीतून तयार झालेले उद्धव साहेबांचे अतिशय निष्ठावंत सहकारी आहेत.
आणि त्या विश्वासाने उद्धव साहेबांनी या जिल्ह्याची सूत्र त्यांच्याकडे दिली. ज्या पद्धतीने ते सर्व कार्यकर्त्यांना आणि उभारी देत आहेत, सांभाळत आहेत आणि ज्या पद्धतीने ते सगळे करतायत, आणि आम्ही सर्वच जे पदाधिकारी आहोत हे कुठल्या ना कुठल्या वेगवेगळ्या पक्षातून या पक्षात आलेलो आहोत आणि या सर्वांना एकत्र घेऊन चालायचं या दोघांनी फार प्रयत्न केले, काम केलं आणि चांगल्या प्रकारे ते काम करतायत. पण विधानसभेनंतर लोकसभेपासून मी पाहत आलो की जी जी गडबजी झाली त्याच्यामुळे आज लोकसभेला महाराष्ट्रात विजय मिळाला पण आमच्या कोकणात विजय मिळाला नाही. हे जे दुःख आहे, नंतर जी घरघर लागली विधानसभा असेल सगळ्यात, तर ही कुठेतरी काहीतरी ह्याचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे. कारण ह्या गडबाजीने कोणाचाच फायदा होणार नाही, कोणाचंच भलं होणार नाही. पण तो बिचारा कार्यकर्ता जो निष्ठावंत आहे, प्रामाणिक आहे, तो भरडला जातोय आणि ही कुठेतरी त्याची हेळसांड होऊ नये म्हणून एक पदाधिकारी, एक जबाबदार म्हणून मी माझा स्वतःचा राजीनामा हा उद्धव साहेबांकडे पाठवला. त्यांनी विनायक राऊत साहेब आणि संपर्क अरुणभाई दुधवडकर या दोघांकडे दिलाय. उद्धव साहेबांचंही पत्र मी दिलं, पण त्यांनी मला सांगितलं की उद्धव साहेबांना तुम्ही स्वतः भेटा आणि तुमचं म्हणणं मांडा आणि तुमचा राजीनामा द्या, आम्ही काही हे स्वीकारणार नाही. तर मी मुंबईला जर गेल्यावर उद्धव साहेबांना भेटून राजीनामा द्या.
आपण आत्ताही जेव्हा नावं घेतलं तेव्हा संपर्क प्रमुख असतील अरुणभाई दुधवडकर असतील म्हणा किंवा माजी खासदार विनायक राऊत यांनी सर्व कार्यकर्त्यांची एक मोड बांधून पक्ष पुढे न्यायचं असं म्हणतात, परंतु त्याचवेळी आपण वैभव नाईक यांचं नाव घेतलेलं नाही, याच्यावरून समजून येते की आपला रोख हा वैभव नाईक यांच्यावरतीच आहे. दुसरा प्रश्न असा आहे की विधानसभा इलेक्शनसाठी आपण कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारीसाठी इच्छुक होता, तुम्हाला डावललं गेलं, संदेश पारकर यांना उमेदवारी दिली गेली. त्यानंतर झालेल्या निवडणूक प्रचारामध्ये तुम्ही कुठेही सभा ज्या काय झाल्या नेत्यांच्या, अगदी म्हणजे उद्धव साहेबांची सभा असेल किंवा नंतर मग आदित्य ठाकरेंच्या ह्या सभेमध्ये आपण दिसला स्टेजवरती, परंतु सक्रिय प्रचार यंत्रणेमध्ये तुम्हाला कुठली जबाबदारी दिली होती की नाही? कारण तुम्ही कुठे प्रचारामध्ये दिसून येत नव्हता, की तेव्हापासूनची नाराजी आहे?
राजन, असं नाही मी उमेदवारी मिळाली नाही याच्यामुळे नाराज असायचा प्रश्न नाही, कारण उद्धव साहेबांनी आम्हाला चौघांना बोलवलं होतं, या चौघांना एकत्र घेऊन बसून तो निर्णय घेतला होता. त्यात मी सर्वात जास्त जर आभार मानायचे झाले तर मी सतीश सावंतांचे मानेन, कारण त्यांनी मला मातोश्रीच्या अंगणात अतिशय एक मोलाचा सल्ला दिला आणि त्याच्यामुळे तो सल्ला मी त्यांचा नक्कीच ऐकला आणि त्याच्यामुळे मला नक्कीच त्याचा फायदाच झाला, नुकसान नाही झालं. परंतु त्यानंतर माझी तब्येती थोडी बरी नव्हती, पण नंतर मी ज्याला आलो, जेव्हा सक्रिय झालो, सभांमध्ये तुम्ही पाहिलं असेल आम्ही सक्रिय होतो, उद्धव साहेबांच्या सभा असेल, आदित्य साहेबांच्या किंवा इथल्या कॉर्नर सभा, पण ज्या पद्धतीने जी जबाबदारी त्यांनी माझ्याकडे द्यायला पाहिजे होती की एक जबाबदार पदाधिकारी म्हणा किंवा या भागातला उमेदवार म्हणून, एक इच्छुक उमेदवार म्हणून, तर ती त्या पद्धतीने दिली गेली नाही.
त्याचा एखाद्या वेळी त्यांना फायदा झाला असता पक्षाला. म्हणजे एकाएकी कोणाच्या तरी एकाच्या सांगण्यामुळे जर कोणतरी पक्ष चालवत असेल आणि कोणाला तरी बाजूला टाकलं जात असेल आणि तो जर पूर्णपणे जर मुद्दामून सर्व ठरवून एखाद्याला बाजूला करायचं असेल तर त्यांची मानसिकता असेल आणि त्याच्यामुळे जर काही माझा मानणारे कार्यकर्ते असतील आणि त्यांना जर कुठे डावलण्याची भूमिका घेतली जात असेल किंवा होत असेल तर ते आपल्यामुळे कोणाचं दुसऱ्याचं नुकसान होण्यापेक्षा आपण कुठेतरी थांबलं पाहिजे, हे मी बऱ्याच दिवस विचार केला आणि आता हा निर्णय विचाराने घेतलेला आहे.
जे आपण मगापासून म्हणताय की एखाद्याच्या निर्णयामुळे किंवा एकाच्या सांगण्यामुळे जर काय डावललं जात असेल, नेमका हा एक मगाशी पण आपण वैभव नाईक यांचं नाव घेणं टाळलंय, हे समजून येते की तुमचा रोख जवळपास वैभव नाईक यांच्याकडेच आहे. आता एक प्रश्न शेवटचा असं विचार असं वाटतं की आता तुम्ही राजीनामा तर दिलेला आहे, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंची पण तुम्ही भेट घ्याल, पुढे काय राजकीय दिशा आपली काय असणार आहे?
माझं मत मी प्रखरपणे उद्धव साहेबांकडे मांडीन. मला माहिती आहे उद्धव साहेबांचा स्वभाव, मी त्यांच्यावर 4 वर्ष आणि मला पक्षात उद्धव साहेबांनी माझा प्रवेश घेतलेला आहे, त्याच्यामुळे मला त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांच्याकडे माझं मत मांडलं पाहिजे, कारण जो विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला आहे. कारण मी आजपर्यंत तुला माहीत असेल मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो, पण ज्या वेळेला मला पक्ष मी पवार साहेबांकडे समोर बसून माझे मत मांडून माझे विचार मांडूनच मी बाजूला झालो आणि आजपर्यंत मी साहेबांशी माझे संबंध चांगले आहेत तसे मी सांभाळलेले आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये गेलो तेव्हा रवींद्र चव्हाणांबरोबर होतो, देवेंद्रजींबरोबर काम केलं आणि जेव्हा जातीसुद्धा मी त्यांना कधी मी कोणाला फसवून गेलेलो नाही, मी कुठलाही निर्णय घेतलेला नाही, त्यांच्याशी बोलून त्यांच्याशी चर्चा करूनच मी त्यावेळेला निर्णय घेतला. आताही मी जो काही निर्णय घेतला आहे हा पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन कार्यकर्त्यांवर कुठेतरी अन्याय होऊ नये, आमच्या पदाधिकाऱ्यांच्या गटबाजीचा जो फटका कार्यकर्त्यांना पडू नये. आता ह्याच्या पुढच्या ज्या निवडणुका आहेत ह्या कार्यकर्त्यांच्या आहेत, ग्रामपंचायती असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, ह्या त्यांच्या निवडणुका आहेत आणि त्यात त्या गटबाजीचा फटका त्यांना कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य कार्यकर्त्याला म्हणजे तो कार्यकर्ता तळातला जो कार्यकर्ता आहे हा प्रामाणिक आहे, निष्ठावंत आहे आणि फार आपल्या सर्व प्रपंचासमोर गरिबीतून तो पक्षाशी प्रामाणिकपणे काम करतोय, तर त्याच्यावर अन्याय होऊ नये म्हणून मी माझ्यापासून सुरुवात केली आणि मी माझे राजीनामा दिलेला आहे.
अत्यंत महत्त्वाचं वाक्य होतं, माझ्यापासून मी सुरुवात केली आणि मी राजीनामा दिला. ह्या वाक्यामध्ये सूचित असं होतंय की जेव्हा मी पुढची राजकीय दिशा ठरवेन तेव्हा मी एकटा नसेल तर माझ्यासोबत अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी सुद्धा असतील. एका अर्थानं हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला भला मोठा फटका असेल. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, Kudal.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.